टिफिनला असते, बरोबर? आणि दुपारी जर भाजी उरली, भगिनी आहेत फेकून देत नाहीत त्या, अगोदर दुपारची भाजी उरलेली संपवतात आणि मग संध्याकाळची बनवतात. यस, तर फार तर फार दोन तीन चार भाज्यापेक्षा जास्त भाज्या आपण बनवत नाहीये. फक्त फार डाळ राईस आपल्या आपल्या आहारामध्ये असतो. तीन चार फ्रुट्स पेक्षा फ्रुट्स आपण घेऊ शकत नाहीये. आणि त्यामुळे वस्तुस्थिती अशी आहे की तीस वर्षापूर्वी जे गावरान अन्न भेटत होतं ते आजच्या डेटला भेटत नाहीये. आणि मला सांगायला आवडेल, मी कायम सांगत असतो आरोग्य शिबिराच्या माध्यमातून की पूर्वी जर पंधरा वर्षापूर्वी आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या किचनमध्ये जर मेथीची भाजी जर बनली ना तर घरी सुगंध यायचा. कसं येत होता. पण आज आपल्या प्लेटमध्ये जर मेथीची भाजी असेल तर सुगंध येतो का? नाही. शेती पण तीच आहे, विहिरीचं पाणी पण तेच आहे, पिकवणारा शेतकरी पण तेच आहे. मग बदललं काय? तर आज पिकवण्याची पद्धत बदललेली आहे आणि त्यामुळे आपण फक्त अन्न जे घेतोय ते फक्त पोट भरण्यासाठी आणि भूक भागवण्यासाठी आणि जिभेची टेस्ट पूर्ण करण्यासाठी आपण फूड घेतो, पण आपल्या शरीराला जे अन्न पाहिजे तो बॅलन्स मध्ये आपण घेऊ शकत नाहीये. आणि जसं आपण ड्रायफ्रुट्स खातो, आपण फ्रुट्स खातो न्यूट्रिशन भेटण्यासाठी, पण आज तुम्हाला असा फॉर्म्युला बनवलेला आहे तुम्हाला मार्केटमध्ये शोधण्याची गरजच नाही. म्हणजे घरचं जेवण बंद करायचंय का? नाही, घरचं जेवण पण घ्यायचंय, पण घरच्या अन्नातून आपल्या शरीराचे न्यूट्रिशन नीड आपण कंप्लीट करू शकत नाहीये. पण अशा टॉपच्या डॉक्टर्स, सायंटिस्ट, न्यूट्रिशनिस्ट, डायटिशियन आणि नासा टेक्नॉलॉजीने असं काय असं फूड बनवलंय, खूप टेस्टी आहे. जसा फळांचा आपण ज्यूस पितो, पण जशी फळांची टेस्ट लागते ना, अशी सुंदर टेस्ट लागते. आणि हा आहार कोण घेऊ शकतं? तर दोन वर्षाच्या मुलापासून तर वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सगळेजण घेऊ शकतात. वजन कमी करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी हा टेम्पररी गोल आहे, पण आयुष्यभर निरोगी आनंदी राहण्यासाठी आपल्याला सकस, संतुलित, सात्विक, पौष्टिक, शुद्ध आहार घेणं गरजेचं आहे. यस, तर मला सांगायला आवडेल, वीस वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी कोणी फिल्टरचं पाणी पित होतं का? हा, फिल्टरचं पाणी पित होते का? आता पितो. मग फिल्टर केलेलं अन्न का खात नाही? फिल्टर केलेलं पाणी पितो आपण. बाहेर गेलो तर वीस रुपयाची वीस बॉटल घेऊन पाणी पितो. वीस वर्षापूर्वी पाणी तेच होतं, आज पण तेच आहे. यस, पण आज जसजशी लोकसंख्या वाढत चालली त्याच मोठ्या प्रमाणामध्ये कारखान्याचं प्रमाण वाढत चालले, त्याच मोठ्या प्रमाणामध्ये पेस्टिसाइडचं प्रमाण वाढत चाललंय, त्याच मोठ्या प्रमाणामध्ये पोल्युशनचं प्रमाण वाढत चाललंय. म्हणून आज पाणी जसं आपण शुद्ध नाहीये म्हणून आपण घरी फिल्टर केलेलं पाणी फिल्टर करून पितो, बाहेर गेलं तर आपण बिसलेरी बॉटलचं पाणी पितो, पण आपण फिल्टर केलेलं अन्न खातो का? याचं उत्तर आहे नाही. आणि दुसरा प्रश्न मला विचारायला आवडेल, वीस वर्षापूर्वी आजार जास्त होते की आज जास्त आहेत?
कधी? आज जास्त आहेत. वीस वर्षापूर्वी हॉस्पिटल जास्त होते का आज जास्त आहेत? आज जास्त आहेत. मग आरोग्याची काळजी कधी घेणं गरजेचं आहे? आज घेणं गरजेचं आहे का वीस वर्षानंतर घेणं गरजेचं आहे? आज घेणं गरजेचं आहे. कारण का सांगतो मी, जसं आपण थोडं जरी आजारी पडलो तर आपण फॅमिली डॉक्टरकडे जातो, पण सध्या जर पाहिलं, खूप मी नाही सांगत, जागतिक आरोग्य संघटना सांगते, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, त्याच्यामध्ये अशा काही लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, डिसऑर्डर आहेत, type two diabetes, high blood pressure, heart disease म्हणजे हार्ट अटॅक्स, पॅरालिसिस आणि कॅन्सर. हे आजार जे आहेत हे कधी होतात माहिती का? कधी होतात? ज्या वेळेस होतात त्यावेळेस समजतात, बरोबर ना? बीपी वाढला, चक्कर आली, घाम आला, डॉक्टर चेक करतात बीपी वाढला, कधीपासून वाढला, स्ट्रेस आहे का, टेन्शन आहे का, आहार चांगला घ्या, व्यायाम घ्या, रोज सकाळी मेडिसिन घ्या, बरोबर? पण ह्या आजाराची सुरुवात ज्या दिवशी होते त्या दिवशी नाही, याची सुरुवात चुकीच्या जीवनशैलीमुळं, चुकीच्या आहारामुळं, तिची सुरुवात तीन वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, सात वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी सुरू झालेली असते. पण जेव्हा हार्ट अटॅक येतो ना तोपर्यंत आपण हॉस्पिटलला जात नाही. जोपर्यंत पॅरालिसिस होत नाही तोपर्यंत आपण हॉस्पिटलला जात नाहीत. आणि आपले खूप नातेवाईक आहेत, खूप जवळचे व्यक्ती आहेत की ज्यांची इम्युनिटी पॉवर कमी होती, ज्यांना काही असे डिसऑर्डर्स होत्या, ज्यांचं वेट खूप वाढलेलं होतं, असे व्यक्ती आज आपल्यात राहिलेले नाही. पण आज वस्तुस्थिती अशी आहे की आपल्याला आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करावा लागेल. आपण आपल्या आहारामध्ये जर बदल जर केला तर डॉक्टर स्वतः सांगतात सत्तर टक्के आजारी पडण्याचे चान्सेस कमी असतात. किती टक्के? सत्तर टक्के. आणि सगळे आजार जे आहेत हे चुकीच्या जीवनशैलीमुळं आणि चुकीच्या आहारामुळे होतात. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वाढलेली ओबेसिटी. आपलं वजन हे उंचीपेक्षा दोन किलो कमी असेल तरी चालेल, दोन किलो जादा असेल तरी चालेल, पण जर तुम्ही पाच किलो, दहा किलो, पंधरा किलो जर ओव्हरवेट असाल तर येणाऱ्या भविष्यामध्ये ह्या आजारांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. पण त्यामुळं आपण जसं रोज पैसे कमवण्यासाठी आपला बिझनेस सांभाळतो, पैसे कमवण्यासाठी रेग्युलर आपण आपला जॉब वरती जातो, आपण मेहनत करतो, हार्डवर्क करतो, पण आज प्रत्येक व्यक्तीनं स्वतःसाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःच्या आईवडिलांसाठी, स्वतःच्या मुलांसाठी रोज सकाळचा एक तास व्यायाम करणं गरजेचं आहे. किती दिवस? वर्षातले किती दिवस?
किती? तीनशे पासष्ट दिवस. किती दिवस व्यायाम करायचा? तर तीनशे पासष्ट दिवस करायचा. आहार किती दिवस घ्यायचा? तर तीनशे पासष्ट दिवस घ्यायचा. वजन कमी करण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी हा टेम्पररी गोल आहे, पण आयुष्यभर निरोगी आनंदी आयुष्य जगायचं असेल तर शंभर टक्के आपल्याला आपल्या आहारामध्ये बदल करावा लागेल. आणि माझा शेवटचा प्रश्न, किती व्यक्तींना असं वाटतं की आपल्या आजोबांप्रमाणे, आपल्या पंजोबांप्रमाणे जे नव्वद वर्ष, शंभर वर्ष, एकशे पाच वर्ष, एकशे दहा वर्ष निरोगी आनंदी आयुष्य जगले, असं किती व्यक्तींना वाटतं बरं आपण जगू शकतो? जे रेग्युलर व्यायाम करतात त्यांचेच हात वरती दिसतात. Yes, thank you so much, धन्यवाद. म्हणजे बघा, जर आपण फक्त ट्वेंटी पर्सेंट जर लाईफस्टाईल चेंज केली, आपण ऐंशी टक्के जर आहारात जर बदल केला, हा आत्मविश्वास, हा कॉन्फिडन्स आपल्याला तेव्हाच येऊ शकतो. त्यामुळे आज आपण नशीबवान आहोत, जी हॅपी हेल्दी कम्युनिटी आहे, एक आरोग्य परिवार आहे. जसं मॅडम आता बोलल्या की अश्विनी मॅडमने हॉस्पिटल ओपन करायच्या ऐवजी वेलनेस सेंटर ओपन केलेलं आहे, म्हणजे हे आहे आरोग्य मंदिर. आज तुम्ही बाहेर मार्केटमध्ये जर गेला ना, जिम मध्ये जर गेला, कुठेही तुम्ही जा, तिथं आज वर्कआउटची फी आकारली जाते. तुम्हाला स्पेशल डाएट प्रोग्राम, आहाराबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी फी आकारली जाते. पण एकमेव हे वेलनेस सेंटर असं आहे जिथं तुम्हाला तुमच्या पूर्ण परिवाराला व्यायाम करण्यासाठी फ्री आहे. तर अश्विनी मॅडमसाठी आणि पांडुरंग सरांसाठी आपण दोघांसाठी क्लॅपिंग करूया. येस? जिथे आपल्याला मदत करणार आहेत, जिथे आपल्याला हेल्प करणार आहेत, तुमचे ना तुम्ही नातेवाईक आहेत, मित्र परिवार आहेत, प्रत्येक व्यक्ती आपल्या लाईफमध्ये बिझी आहे, कुणालाच वेळ नाहीये, कुणालाच वेळ नाही आहे. पण आजारी पडल्यानंतर सगळ्यांना वेळ भेटतो. आणि जेव्हा आयसीयू मध्ये जातो त्यावेळेस म्हणतो, देवा परमेश्वरा मला आयसीयू मधून एकदा बाहेर काढ, मी रोज उद्यापासून एक तास व्यायाम करेन. पण कधी? जोपर्यंत आजारी पडत नाही तोपर्यंत वेळ भेटत नाहीये. या पृथ्वी तलावर कोणाच वेळ नाही. पण आपल्या स्वतःसाठी जर आपण एक तास, सायन्स सांगते, त्याच्या पाठीमागे सायंटिस्ट सांगतात, त्याच्या पाठीमागे न्यूट्रिशनिस्ट सांगतात, त्याच्या पाठीमागे डायटिशियन सांगतात, त्याच्या पाठीमागे डॉक्टर सांगतात, स्वतःसाठी आपण कमीत कमी तीस मिनिटं ते पंचेचाळीस मिनिटं तुम्हाला आवडेल तो आपण व्यायाम करणं गरजेचं आहे. जो तुम्हाला आवडेल, जो तुम्हाला आवडतो, जो तुम्हाला सुटेबल आहे तो व्यायाम आपण करणं गरजेचं आहे. आणि जसं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, सूर्य उगवल्यानंतर, सूर्योदय झाल्यानंतर अडीच तासाच्या आत राजासारखं पोटभर जेवण करणं गरजेचं आहे. खारी, टोस्ट, बिस्किट, नाही. पोहे, शिरा, नाही तर मिसेस म्हणणार आज काय बनवलं स्पेशल ब्रेकफास्टला? यस, खारी, टोस्ट, बिस्किट, शिरा, पोहे नाहीये. कारण की पूर्वी जर पाहिलं तर आपले घरी जर पाहुणे आले तर अतिथी देवो भव, गुळाचा खडा द्यायचे आणि ग्लास भर पाणी द्यायचे, बरोबर नाही? हा हा जेव्हा भारतामध्ये इंग्रज आले आणि आपला सवय लागली चहा प्यायची, मग आपण गुळाचा चहा बनवायला चालू केला, मग साखरेचं उत्पादन झालं, मग साखरेमध्ये बनवायला चालू केला, मग आपण दूध टाकायला चालू केलं, दूध आणि पाणी एकत्र, दूध आणि पाणी एकत्र चहा घट्ट बनत नाही, जास्त टेस्टी लागत नाही, मग आपण स्पेशल दुधाचा बनवायला चालू केला. आणि मग त्याच्यामध्ये अद्रक, त्याच्यामध्ये तुळशीचे पानं, त्याच्यामध्ये गवती चहा आणि सूंठ, विलायची असा टेस्टी मसाला चहा बनवायला लागला. पण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे दूध आणि वनस्पती जर एकत्र आल्या त्याचं बनतं, त्याचं काय बनतं? विष. आपण रोज काय पितोय मग? गोड विष. तर हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाहीये. दूध आणि वनस्पती मी का सांगतो, जर तुम्ही बटाट्याची भाजी बनवली, कुठलीही तुम्ही पालेभाजी बनवली, मग पाण्याच्या वेळी दूध का टाकत नाही आपण? दुधामध्ये तर प्रोटीन आहे, दुधामध्ये तर कॅल्शियम आहे, का टाकत नाही? तर याबद्दल आपल्याला आपल्या सायन्समध्ये पाचवी पासून दहावी पर्यंत ह्या अभ्यासक्रमामध्ये सगळं दिलेलं आहे. अजीवनसत्व कमी पडलं तर रात आंधळेपणा येतो, डी जीवनसत्व पडलं तर मग काय होऊ शकतं, सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण आपण फक्त अभ्यास केला दहावी पर्यंत आणि सोडून दिलेला आहे. पण आज काळाची गरज आहे, जसं आपण पैसा कमवण्यासाठी, नॉलेज कमवण्यासाठी आपण जेवढी मेहनत करतो, आपण हार्डवर्क करतो, फक्त सकाळचा एक तास आपण आपल्या स्वतःसाठी देणं गरजेचं आहे. तेवीस तास आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यासाठी आहे, जे काही आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी, सक्सेस होण्यासाठी जेवढे काय जगामध्ये श्रीमंत व्यक्ती आहेत, सगळे श्रीमंत व्यक्ती पहाटे लवकर उठतात ब्रह्ममुहूर्तावरती. दुसरा का दुसरं कारण आहे रोज सकाळी एक्सरसाइज करतात. तिसरं कारण आहे रोज सकाळ संतुलित सात्विक आहार घेतात, पुरेशा प्रमाणामध्ये म्हणजे सात ते आठ तास झोप घेतात. आणि ह्या पृथ्वी तलावरती सगळ्यात जास्त काय असेल तर पाणी. किती टक्के आहे? किती टक्के? एकाहत्तर टक्के, बरोबर आहे. तर एकाहत्तर टक्के जर पृथ्वीवरती जर पाणी आहे तर आपल्या शरीरामध्ये पण सत्तर टक्के पाणीच आहे आणि ते फुकट आहे, ते कुठं भेटतं? तर आपल्या वेट प्रमाणे पाणी किती पिलं पाहिजे, त्याचं प्रमाण काय असावं, योग्य पाण्याची पद्धत पिण्याची काय आहे, अवेळी पाणी जर पिलं, चुकीच्या पद्धतीने पाणी पिलं तर त्याचे परिणाम शरीरावरती दुष्परिणाम काय होऊ शकतात, या संदर्भामध्ये व्यायामाबद्दलची माहिती म्हणजे पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसांपर्यंत पूर्ण आरोग्य आपलं ब्रेन, मेंदूचं आरोग्य, आपल्या हेअरचं आरोग्य, आपलं सगळ्यात मोठा शरीराचं ऑर्गन्स आहे स्किन हेल्थ, स्किनचं आरोग्य, आपल्या हार्टचं आरोग्य, आपलं लंग्स, किडन्या, digestive health, bones, joint health, सर्व शरीराचं आरोग्य सुंदर होण्यासाठी इथे वेलनेस कोच आहेत. इथं परिवारामध्ये पण खूप काही वेलनेस कोच आहेत जे निस्वार्थी भावनेने हेल्प करतात, मदत करतात आपल्या बॉडीच्या गरजेप्रमाणे. ओके, त्यामुळे कोणी इथं माझ्यासारखे माळकरी असाल तरी आपलं फुल चालतं. ओके, आणि जे नॉनव्हेज खातात तुमच्यासाठी पण चालतं. तर ह्या वेलनेस सेंटरचा आपण आणि आपला मित्र परिवार, आपले नातेवाईक, तुम्ही इथं इथं बेनिफिट घ्या. पण तुम्ही जॉबमुळं, बिझनेसमुळे जर इथे आलेला असाल आणि आपले नातेवाईक, मित्रमंडळी जर गावाकडे असेल, दुसऱ्या शहरात असेल, तर फिजिकल म्हणजे हे वेलनेस सेंटर आणि ऑनलाईन वरती दोन्हीही पद्धतीने आम्ही मार्गदर्शन करतो. जास्तीत जास्त तुम्ही फायदा घ्या. काळ वेळ कुणावरती सांगून येत नाहीये, कारण की त्या आजाराला माहित नाहीये तुम्ही किती श्रीमंत आहात की नाहीये. त्या आजारांना, त्या मोठ्या हॉस्पिटलला माहित नाहीये तुमच्याकडे पैसे आहेत नाहीयेत. पण आपण एक सर्वसामान्य कुटुंबातून, एक गरीब कुटुंबातून आपण जर येत असाल तर रिअली आपण आपल्या आरोग्यावरती खर्च करणं गरजेचं आहे. आणि उद्या जर मोठ्या हॉस्पिटलला जाण्याची वेळ येऊ नये कुणावरती, बट आला तर त्या हॉस्पिटलचा आणि त्या आजाराचा खर्च आपण पेलू शकत नाही. आणि आज पाहतोय जगामध्ये खूप असे कुटुंब आहेत हार्ट अटॅकमुळं, कॅन्सरमुळं. आमच्या फॅमिलीमध्ये पण रिझल्ट आहे ते. मी ह्या कम्युनिटी जोडण्याच्या अगोदर कॅन्सरमुळं असेल, हार्ट अटॅकमुळं, पॅरालिसिसमुळं, अक्षरशः ती व्यक्ती कमावती व्यक्ती जर घरातून जर गेली तर लेडीजला, चार भिंतीमध्ये असणाऱ्या लेडीजला मुलांसाठी, प्रपंच चालवण्यासाठी बाहेर जाऊन काम करावं लागते, मेहनत करावं लागते. आपलं कर्तव्य आहे सगळ्या जेंट्सनी आपण आणि सगळ्या लेडीजसाठी आपण हे वेलनेस सेंटर जास्तीत जास्त फायदा घेऊया. आणि हे आमचं शेवटचं नाही मार्गदर्शन, तुम्ही म्हणता असं सर तुम्ही सांगत राहा, आम्ही ऐकत राहतो. ओके, तर टायमाचं बंधन आहे मला पण. वेलनेस इथं वेलनेस कोच पण मार्गदर्शन करणार आहेत, ऑनलाईनच्या माध्यमातून पण आम्ही मार्गदर्शन करणार आहे. जसं पॉसिबल होईल तसं आम्ही फिजिकल पण येऊन पण मार्गदर्शन करणार आहोत. पण कुठल्याही शंका मनामध्ये न ठेवता तुम्ही निसंकोचपणे तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस तुम्ही ट्रायल घ्या. तुमचं जे वय चाललंय तुमचं वय चेक करा. जर दम लागतंय, जर धापा लागते तर जीवनशैलीमध्ये बदल करावा लागेल. व्यायाम केल्यानंतर ज्यादा पाय दुखतायत समजून जा योग्य प्रमाणामध्ये आपण कॅल्शियम, प्रोटीन आपण घेत नाहीयेत. आणि तुमचं वय, तुमची एनर्जी जर चेक करत असेल तर हे वेलनेस सेंटरचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आणि डेफिनेटली हे वेलनेस सेंटर जे आहे हे खरंच फक्त वजन कमी करण्यासाठी नाहीये, हे ऍक्च्युली एक सुंदर माणूस म्हणून कसं जगायचं, एक सुंदर आयुष्य म्हणून कसं जगायचं, ह्या वेलनेस परिवाराचा, ह्या वेलनेस कोचचा तुम्ही फायदा घेऊ शकता. कारण की जर तुम्ही भविष्यात आजारी पडला तर मोठे हॉस्पिटल्स, डॉक्टर्स ऑलरेडी अवेलेबल आहेत. आपल्याला गेल्याशिवाय पर्याय नाहीये, तिथं जावं लागेल. कधी आजारी पडल्यानंतर. पण असं वाटत असेल तुम्हाला की मी नऊ वर्ष झालेत हॉस्पिटल व्हिजिट नाहीये, नाईन इयर्स, ओके, तर माझ्यासारखं तुम्ही सुदृढ, निरोगी, आनंदी आयुष्य जगू शकता. आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर बदल केला तर शंभर टक्के तुमच्या आरोग्यात बदल घडेल. आणि आमची, मी एक मी का बोलतो हे ऐका इकडे, मी एक शेतकरी कुटुंबातून बिलॉंग करतोय. आपण जे कोथिंबीर, शेपू, मेथी, काकडी, टोमॅटो, भेंडी, टोमॅटो जे काही तुमच्या आहारामध्ये आहे ना, ते सगळं आमच्या शेतामध्ये पिकवलं जातं. आणि मला माहिती आहे किती मोठ्या प्रमाणात रासायनिक औषधं आणि खतांचा वापर करावा लागतो. ते टाकल्याशिवाय शेतामध्ये ते पिकू शकत नाही, पिकू शकत नाहीये. आणि त्याचा शरीरावरती परिणाम काय होऊ शकतं ते स्वतः मी जाणवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आमच्या पूर्ण घरामध्ये पूर्वी जर पाहिलं तर पन्नास किलोची साखरेचा कट्टा लागायचा. पाहुणे आले का चहा चहा, खारी, बिस्किट, टोस्ट, नुसतं चहा. आणि दोन दोन तीन महिन्यामध्ये एक साखरेचा कट्टा संपवायचा. पण दुधात पण साखर, दह्यात पण साखर, ताकात पण साखर, चपातीचा मलिदा करतात त्याच्यात पण साखर, साखर साखर. ओके. पण आजच्या डेटला एकही कप घरी चहा कोणी पित नाही. नऊच्या नऊ व्यक्ती सकाळी रोज सकाळ संतुलित सात्विक आहार घेतात, सुंदरपैकी आज आरोग्य आहे, चहा पित नाही. चहा गॅसच ऑन होत नाही, गॅसच ऑन नाहीये. केटल पाणी गरम करायचं केटल ऑन होतं. सकाळ सकाळी एनर्जी ड्रिंक, व्यायाम, आणि व्यायाम झाला की सगळं संतुलित सात्विक आहार, फक्त मिक्सर ऑन होतं. आणि सगळेजण सुंदर सुंदर असे आठ नऊ फ्लेवर्स आहेत, सगळेजण एन्जॉय करतात. हे फक्त शक्य आपल्या ह्या वेलनेस परिवारामध्ये होऊ शकतं. आणि डेफिनेटली जास्तीत जास्त फायदा घेऊया. आणि अश्विनी, अश्विनी फक्त अश्विनी ऍक्च्युली अश्विनी म्हणजे आनंद आहे, समृद्ध आहे, समुद्रासारखा अथांग असं त्यांना लोकांना आरोग्य भेटण्यासाठी त्यांना परमेश्वर पांडुरंग शक्ती देवो. आणि त्यांच्या साथीलाच पांडुरंग आहेत, त्याच्यामुळं आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत. आणि डेफिनेटली असेच वेलनेस सेंटर एक नाही, दोन नाही, चार नाही, तर असे हजारो वेलनेस सेंटरची गरज आहे. कारण की आज जेवढे हॉस्पिटल्स आहेत, जेवढे मेडिकल्स आहेत, जेवढे ग्रोसरीचे किराणा दुकान आहेत, तेवढेच वेलनेस सेंटरची आज गरज आहे. जेवढे हॉटेल आहेत तेवढ्या वेलनेस सेंटरची गरज आहे. आणि या माध्यमातून सर्वांना आरोग्य सुंदर लाभो. आणि हे वेलनेस सेंटर नसून एक आरोग्य मंदिर आहे. आणि ह्या आरोग्य मंदिरामध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरती प्रत्येक व्यक्ती ना आनंद शोधतो वस्तूमध्ये, प्रत्येक व्यक्ती आनंद शोधतो, शोधतोय कुठं ना कुठं मला आनंद भेटेल, कुठंतरी मला समाधान भेटेल. आणि प्रत्येक व्यक्ती मंदिरामध्ये गेला तरी एकच मागतो, देवा मला चांगलं आरोग्य दे, खुश ठेव, आनंद ठेव. बरोबर?
कोणी लोक वस्तूमध्ये आनंद शोधतात, कोणी एक कुठे एखाद्या कार्यक्रमामध्ये, कोणी छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आनंद शोधतो. पण जर आरोग्य जर बिघडलेलं असेल, जर कंबर दुखतंय, टाचा दुखतंय, ऍसिडिटी होते, पोट साफ होईना, सकाळी दिवस उगवल्यानंतर बीपीची गोळी खावं लागते, शुगरची गोळी खावं लागत असेल, तुम्हाला सांगा, तुम्ही पैशामध्ये, सोन्यामध्ये, प्रॉपर्टीमध्ये, बँक बॅलन्समध्ये, गाड्यांमध्ये, फ्लॅटमध्ये आनंद शोधता येईल का? आणि जरी शोधण्याचा प्रयत्न केला तर रियालिटी भेटेल का? त्याच्यामुळे आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे, आरोग्यम धनसंपदा. आपलं आरोग्य हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपल्या आरोग्याची काळजी करूया आणि आपल्या बरोबर आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींचं आरोग्य सुंदर ठेवूया. आणि त्याचबरोबर आपले आई वडील आहेत, त्यांचे दिवस किती येतात आपल्याला माहित नाहीये. आई माहिती पडला नाहीये, तर त्यांना पण हा सकस संतुलित आहार द्या आणि त्यांचे बी आरोग्य सुंदर ठेवूया. आणि पुनश्च एकदा यस, वेलनेस सेंटरचं नावच सुंदर आहे, सारथी. ओके, त्याच्यामुळे ते बरोबर आपला साथ असणार आहे शेवटच्या क्षणापर्यंत. ओके, आणि पुनश्च एकदा अश्विनी मॅडमला आणि पांडुरंग अंकुश सरांना लाख लाख शुभेच्छा, कारण की त्यांच्यावरती सगळ्यात मोठा आशीर्वाद जर कोणाचा असेल तर तो आहे आईचा. ओके, आणि आम्ही वेलनेस कोच आशीर्वाद नाहीये तर आमचा असणार आहे सपोर्ट आणि गायडन्स. ओके, तर thank you so much आयोजकांना मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
Yes, thank you so much. आणि अमेझिंग, खूप सुंदर असं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे. आणि शेवटी आता आभार व्यक्त करतील अंकुश सर आणि मॅडम यांच्या माध्यमातून. Yes please. Yes, Ankush madam येतील आभार प्रदर्शनासाठी. यानंतर आपण एक ग्रुपमध्ये फोटो पण घेणार आहोत.
Yes, thank you so much all of you. By the way, नवीन कोणी आहे आज? नवीन कोणी आलेलं आहे का? बाकी तर आहेत वेलनेस कोचेस, परंतु नवीन जर कोणी आलेलं असेल तर प्लीज मला थोडंसं समजेल, कारण त्यांना मी पर्सनली गाईड करणार आहे नंतर. येस, तर अगदी शॉर्टमध्ये मी माझा एक्सपिरियन्स शेअर करेन. मायसेल्फ अश्विनी बापूसाहेब अंकुशे आणि या अपॉर्च्युनिटीला जुळून मला तीन वर्ष कंप्लीट झालेली आहे. आणि कोणाच्या माध्यमातून आले तर माझे ग्रेट कोच शोभा मॅम यांच्या माध्यमातून मी हेल्दी फॅमिलीमध्ये जुळलेली आहे. आणि यस, माझे मेंटर कविता मॅडम आणि दीपक सर आणि आमचे सर्वांचे मेंटर अमोल सर यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभतं, भेटतं आणि खरंच त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज बिफोर या ऑपॉर्च्युनिटीची लाईफ आणि आफ्टर या ऑपॉर्च्युनिटीची लाईफ खूप बदल झालेला आहे. गव्हर्नमेंट जॉब फॉरेस्ट डिपार्टमेंटला जॉबचं काही एवढं टेन्शन नव्हतं, परंतु सुशिक्षित असून सुद्धा कुठलंही ज्ञान नव्हतं. तर असं म्हणायला हरकत नाही, कारण आहाराचं ज्ञान नव्हतं, हेल्दी कसं राहायचं ज्ञान नव्हतं, फॅमिलीला कसं हेल्दी ठेवायचं याचं ज्ञान नव्हतं. आणि जसं बाकीच्यांचं बाकी लोकांचं लाईफ चालू होतं तसंच माझं देखील चालू होतं. आणि हेल्दी फूड खाणं, आवडीचे पदार्थ खाणं, फॅटयुक्त पदार्थ खाणं, सर्व रुटीन माझं चालू होतं. व्यायाम न करणं, उशिरा उठणं, रात्री जागणं, हे सर्व चुकीच्या गोष्टी मी माझ्या जीवनशैलीमध्ये चालू केल्या होत्या. यस, आणि त्याचा परिणाम झाला, वजन वाढलं आणि खूप सारे चॅलेंजेस चालू झाले. भयानक कंबरदुखीचा त्रास चालू झाला होता मला. डिलिव्हरी नंतर वजन वाढलं आणि हे त्रास सुद्धा चालू झाले. आणि सुरुवात केली मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, वजन कमी केलं आणि जेव्हापासून सुरुवात केली तीन वर्षे झाली. सुरुवात केलेल्या पहिल्या दिवसापासून लाईफ बदलत गेलेला आहे. आणि आता मला विश्वास बसत नाही माझ्या लाईफवर, माझ्या आयुष्यावर की मी बिफोर लाईफ कशी होते आणि आता माझ्यामध्ये एवढे बदल झालेले आहेत ना, हे मला सांगणं सुद्धा, लिस्ट बनवायला सुद्धा आठवत सुद्धा नाही येत आता. खूप सारे चॅलेंजेस कमी झाले. आणि यस, सरांनी माझ्यातला बदल बघून त्यांनी सुद्धा चालू केलं. अगोदर त्यांना विश्वास नव्हता याच्यावर की यस काय लेडीज चालू आहे आपल्या घरातले घरात उड्या मारतायत काय. तर माझा बदल बघून त्यांनी एक ट्रायल म्हणून चालू केला आणि सुरुवात झाली त्यांची पण त्यांच्या हेल्दी लाईफला. त्यांना कुठले वजन कमी करायचं नव्हतं, वाढवायचं नव्हतं, परंतु त्यांना देखील वजन वाढू नये म्हणून ते जीव कमी करायचे. त्यामुळे त्यांच्या बॉडीमध्ये न्यूट्रिशन डिफिशियन्सी निर्माण झाली होती आणि कमरेचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी. हा आमचा वैयक्तिक रिझल्ट आहे. तुमचा तुम्ही जर डिसिजन घेतला तर तुमच्या सर्वांचा वेगळा असू शकतो. तर त्यांच्यामध्ये सुंदर बदल झाला आणि यातूनच मार्गदर्शन भेटलं माझ्या कोचचं की तुम्ही तुमच्यामध्ये एवढे छान बदल केलेले आहेत, तुम्हाला असं वाटतं का की तुमच्यासारखे त्रास असणारे तुमच्या आजूबाजूला असे लोक आहेत, त्यांना आपण या हेल्दी फॅमिलीमध्ये आणायला पाहिजे. तर यस, मी डिसिजन घेतला एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करण्याचा. सुरुवात झाली छान, अमेझिंग. आतापर्यंत भरपूर फॅमिलीजना आरोग्य दिलेलं आहे मी आणि अजूनही देणार आहे. परंतु आरोग्य देता देता असं कुठेतरी जाणवलं की लोकांपर्यंत पोहोचायला कुठेतरी कमी पडतोय आम्ही. त्यामुळं हे वेलनेस सेंटर भव्य दिव्य मोठं वेलनेस सेंटर, जास्तीत जास्त लोक इथे बसावेत वर्कआउट करण्यासाठी, तर त्यासाठी हे मोठं वेलनेस सेंटर ओपन करण्याचा आम्ही डिसिजन घेतला. बघा, आपण जसं आपल्या फॅमिलीसाठी फॅमिली डॉक्टर ठेवतो तसं मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येकाने तुमच्या फॅमिलीसाठी एक वेलनेस कोच, एक आरोग्य सल्लागार, पर्सनल वेलनेस कोच तुम्ही ठेवणं गरजेचं आहे. तर त्यातून तुमच्या फॅमिलीला आजारी पडल्यानंतर आपण जाणारच आहोत डॉक्टरांकडे. वातावरण बदल होतं, इम्युनिटी थोडीशी कमी जास्त असल्यामुळे होतं आपल्याला त्रास हो, म्हणजे सर्दी वगैरे, त्यावेळेस जायला पाहिजे डॉक्टरांकडे. परंतु आपल्याला आयुष्यात असे कुठले त्रास होऊ नये किंवा वय वाढल्यानंतर भरपूर जणांना बीपी शुगर सारखे चॅलेंजेस चालू होतात, अगदी कमी वयामध्ये सुद्धा चालू होतात. ते कळत नाही आपल्याला की हे का होते म्हणून. त्याचं मेन कारण म्हणजे आपली चुकीची जीवनशैली आणि चुकीचा आहार पद्धती. आज बघितलं तर आपण एवढे खाण्याच्या आवडी वाढलेल्या आहेत, जेवढ्या आवडी वाढलेल्या आहेत ना तेवढे शॉप सुद्धा वाढलेले आहेत. आणि नक्कीच कुणीही विचार करत नाही आपल्या आरोग्याचा. तर नक्कीच आम्ही डिसिजन घेतला की खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचणार आहोत, खूप साऱ्या लोकांना आरोग्य देणार आहोत. एक असं म्हणायला हरकत नाही की ही एक आरोग्याची शाळा आपण चालू केलेली आहे, बरोबर आहे. लहानपणी आपण शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जात होतो, आता गरज आहे आपल्या आरोग्यासाठी शिक्षण घेण्याची. तर इथे तुम्हाला तुमचे आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी चांगलं शिक्षण भेटणार आहे, चांगलं मार्गदर्शन भेटणार आहे. आणि जे नवीन असतील आज त्यांनी इथे येऊन अनुभव घेण्याची गरज आहे. आणि उद्यापासून आपला सकाळी सहा साडेसहा वाजता मॉर्निंगला डेली वर्कआउट प्रोग्राम चालू होणार आहे. आणि जे नवीन असतील त्यांनी इथे येऊन आपण तीन दिवसासाठी एक ट्रायल म्हणून ठेवलेला आहे नवीन लोकांसाठी. तर जेव्हाही तुम्ही इथे याल, जेव्हाही तुम्ही एंट्री कराल तेव्हा तुम्हाला तीन दिवसासाठी आपलं वर्कआउट ट्रायल फ्री असणार आहे. आणि जोही आता तुम्ही चहा घेतलेला आहे, आयुर्वेदिक चहा असं म्हणते मी, नाहीतर तुम्ही बोलाल घरी गेल्यानंतर चहा प्यायचा आहे म्हणून, तर तो चहा तुम्हाला आयुर्वेदिक चहा तुम्हाला इथे भेटणार आहे तीन दिवस. नक्कीच तुम्ही सर्वांनी इथे येऊन लाभ घ्यायचा आहे. उद्यापासून तुमच्यासाठी हे ओपन असणार आहे एनी टाइम कधीही. आणि लवकरच भरपूर महिलांना घरात राहून म्हणजे सकाळी यायला वेळ नाही भेटणार इथे, हे माहिती आहे. भरपूर महिलांना शाळेचे डबे असतात, जॉबला जायचं असतं, मिस्टरांना जायचं असतं, तर त्यांना यायला नाही वेळ भेटत. तर आम्ही लवकरच इव्हिनिंगला म्हणजे सायंकाळच्या वेळेला महिलांसाठी स्पेशल आपण चालू करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे फक्त आपणच निरोगी राहायचं का, आपल्या फॅमिली मेंबरनी निरोगी राहणं गरजेचं आहे. आपण एकट्याने निरोगी राहिलो तर आपण एकटेच असणार आहोत निरोगी, परंतु आपल्या फॅमिली मेंबरला खूप साऱ्या लोकांना समस्या जर असतील तर आपलं कर्तव्य बनतं त्यांना आरोग्य देण्याचं. पूर्ण फॅमिलीसाठी हे आहे, लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत पूर्ण फॅमिलीला तुम्ही घेऊन या. एक तुमचा तुमच्या फॅमिली फॅमिलीसाठी एक चांगला पाऊल असणार आहे तो. इथे आल्यानंतर त्यांना जे आरोग्य आरोग्य भेटणार आहे, जो आनंद भेटणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला खूप समाधान वाटणार आहे. आणि लवकरच आम्ही आणखी एक गुड न्यूज आहे की लवकरच आम्ही असाही डिसिजन घेतलाय, लवकरच आपल्या मुलांसाठी सुद्धा इथे आपलं रिक्वायरमेंटनुसार असणार आहे. तर यस यस तर छान बदल झालेला आहे आमच्यामध्ये. आमची खूप इच्छा आहे तुमच्या सर्वांमध्ये बदल व्हायला पाहिजे, त्याचा लाभ तुम्ही घ्यायचा आहे. आणि उद्यापासून तुमच्यासाठी ही व्यायामशाळा ओपन असणार आहे. यस हा yes, thank you so much.